Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
वडूजच्या सिद्धनाथ इलेक्ट्रॉनिक्स अँड रेफ्रिजरेशन शोरूममध्ये आता लाडकी बहीण ऑफर. खटाव तालुक्याची राजधानी असलेल्या वडूज शहरात सिद्धनाथ इलेक्ट्रॉनिक्स अँड रेफ्रिजरेशन या अद्ययावत शोरूममध्ये दसरा व दिवाळी सणानिमित्त ग्राहकांना एक आगळी वेगळी ऑफर देण्यात आली आहे. सर्व नामवंत व ब्रँडेड कंपनीच्या LED TV, fridge, washing machine, micro oven, mixer, fan, air conditioner, air cooler, आटा चक्की, वॉटर प्युरिफायर आदी वस्तूंच्या खरेदीवर वस्तूंप्रमाणे विविध ऑफर्स आहेतच. मात्र दसरा व दिवाळीच्या अनुषंगानं कोणत्याही वस्तूच्या रूपानं कमीत कमी 10,000 व त्यापेक्षा जास्त रुपयांच्या खरेदी करणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला इतर ऑफरसोबत लाडक्या बहिणींना एक शानदार पैठणी गिफ्ट म्हणून देण्यात येणार आहे. याबाबत अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर 9421461146 आणि 02161231015, स्टेट बँकेसमोर, कराड रोड, वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी त्वरित संपर्क साधून अभूतपूर्व संधीचा लाभ घेण्याचं आवाहन प्रोप्रायटर अमोल माने यांनी केलंय. काय आहे ऑफर, पाहूया सविस्तर माहिती.
नमस्कार, आपणा सर्वांचं सिद्धनाथ इलेक्ट्रॉनिक्स अँड रेफ्रिजरेशनमध्ये स्वागत आहे. आपणा सर्वांना खास दसरा व दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. गेली 13 वर्ष आमच्या इलेक्ट्रॉनिक शोरूममधून असंख्य ग्राहकांना उत्कृष्ट सेवा दिली जात आहे. आपल्या शोरूममध्ये 32 इंचीपासून आपल्याकडे अगदी 60 ते 65 इंचीपर्यंत LED TV available आहे, ज्यामध्ये अगदी स्मार्ट आहे, स्मार्ट प्लस अँड्रॉइड TV आहे, 4K आहे. त्याचबरोबर QLED देखील आपल्याला अवेलेबल आहे. त्यासोबत काही एलईडी वरती आपण आता डिशची स्कीम फ्री ठेवलेली आहे, तर काही एलईडी सोबत आता आपण होम थिएटरची स्कीम देखील फ्री ठेवलेली आहे याच्यामध्ये. तसेच आपल्या शोरूममध्ये वॉटर प्युरिफायर सेक्शन देखील आहे, ज्यामध्ये आपल्याकडे अगदी केंट कंपनीचा वॉटर प्युरिफायर आहे, मध्ये अवेलेबल आहे. हॅवल्स कंपनीचा वॉटर प्युरिफायर अवेलेबल आहे, ज्याच्यामध्ये आपल्याकडे स्टार्टिंग रेंज जर बघायचं तर अगदी 7,500पासून पुढे चालू आहे. त्यामध्ये आपल्याकडे हा जो RO system आहे, तो टोटल पूर्ण पाण्यासाठी चालणारी सिस्टीम आपण ठेवली आहे ह्याच्यामध्ये. तसेच RO सोबत आपल्या शोरूम मध्ये मायक्रोओव्हन सेक्शन देखील आहे, ज्यामध्ये आपल्याकडे OTG आहे, ग्रिल आहे, सोलो सेक्शन मध्ये आहे किंवा अगदी आपल्याला हवा असेल तर कन्व्हेक्शन मोडमध्ये देखील आपल्याकडे मायक्रोओव्हन अवेलेबल आहेत. ज्याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज जर बघायचं तर अगदी आपल्याकडे 3000पासून स्टार्टिंग रेंज चालू होते, ज्यामध्ये OTG आहे, कन्व्हेक्शन आहे आणि ग्रिल सिस्टम देखील आहे त्याच्यामध्ये. आटा चक्कीमध्ये देखील आपल्याकडे अगदी लिनोवा कंपनीची 1 HP मध्ये, 2 HP मध्ये, 3 HP मध्ये आटा चक्की अवेलेबल आहे. त्यासोबत आपल्याकडे अगदी आपल्याला जर जातीची चक्की हवी असेल तर ती देखील आपल्याला अवेलेबल आहे.
ज्यामध्ये आपल्याकडे 12 इंची जाती, 14 इंची जातीमध्ये देखील अवेलेबल मिळेल तुम्हाला चक्की. तसेच आपल्याकडे होम थिएटरमध्ये देखील भरपूर स्टॉक अवेलेबल आहे, ज्यामध्ये आपल्याकडे फिलिप्स कंपनीचा आहे, सोनी कंपनीचा होम थिएटर आहे. आपल्याकडे होम थिएटरमध्ये स्टार्टिंग रेंज अगदी 3000पासून पुढे स्टार्टिंग रेंज चालू होते, ज्यामध्ये आपल्याकडे टोटल ब्रँडेड कंपनीचे होम थिएटर आपल्याला बघायला मिळते. तसेच आपल्याकडे फ्रीजमध्ये स्टार्टिंग रेंज ही अगदी 11,000पासून पुढे चालू होते, ज्यामध्ये आपल्याकडे हायर कंपनीचा फ्रीज आहे. त्यासोबत आपल्याकडे टाटा वोल्टासमध्ये फ्रीज अवेलेबल आहे, गोदरेज कंपनीचा फ्रीज अवेलेबल आहे. त्यासोबत जर तुम्ही पुढे आल तर आपल्याकडे अगदी LG कंपनीमध्ये देखील भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. तसंच तुम्ही आता इंडियामध्ये जी टॉपला चाललेली कंपनी आहे, ज्यामध्ये आपल्याला आपण वर्लपूल कंपनीची म्हणतो, त्याच्यामध्ये देखील आपल्याला हजर स्टॉकमध्ये अवेलेबल आहे, ज्यामध्ये आपल्याला अगदी सिंगल स्टार पासून 2 स्टार आहे, 3 स्टार आहे. त्यासोबत तुम्ही जर इकडे पुढे आल तर अगदी आपल्याकडे ग्लास डोअरमध्ये देखील फ्रीज अवेलेबल आहे, जेणेकरून ग्लास डोअरचा फायदा असा आहे की क्रॅशेस वगैरे पडत नाही. दुसरी गोष्ट, कलर हा डिम होत नाही. त्यासोबत आपल्याकडे 5 स्टार रेटिंगमध्ये देखील सिरीज अवेलेबल आहे, ज्यामध्ये देखील तुम्हाला स्टार्टिंग रेंज अगदी 17-18 हजारापासून पुढे चालू होते. तसेच आपल्याकडे डबल डोअर हा देखील आपल्याकडे भरपूर स्टॉकमध्ये अवेलेबल आहेत, ज्यामध्ये आपल्याकडे हायर कंपनीचा डबल डोअर आहे, LG company आहे. त्यासोबत आपल्याकडे वर्लपूल कंपनीमध्ये देखील डबल डोअर हा मिळेल. डबल डोअर मध्ये आपल्याकडे स्टार्टिंग रेंज जर बघायला झालं तर अगदी 22,000पासून अगदी आपण 50,000पर्यंत डबल डोअर हे अवेलेबल ठेवलेले आहेत, ज्यामध्ये आपल्याकडे कन्व्हर्टेबल मध्ये देखील आपल्याकडे डबल डोअर अवेलेबल आहेत लेटेस्ट मधले. अगदी साईज मध्ये आपल्याला जर मोठा हवा असेल तर मोठ्या साईज मध्ये देखील आपल्याकडे डबल डोअर हा अवेलेबल आहे. त्यासोबत अगदी कुणाला जर हॉटेल यूज साठी जर आपल्याकडे फ्रीज हवे असतील तर ते देखील आपल्याकडे कमर्शियल फ्रीज देखील अवेलेबल आहेत. Thank you. आपल्याकडे वॉशिंग मशीन मध्ये देखील हजर स्टॉक मध्ये भरपूर अवेलेबल आहेत, जेणेकरून आपल्याकडे फुल्ली ऑटोमॅटिक वॉशिंग मशीन आहेत. त्यासोबत जर आपल्याला हवे असेल तर सेमी ऑटोमॅटिक मध्ये देखील वॉशिंग मशीन अवेलेबल आहेत. टॉपलोड वॉशिंग मशीन मध्ये आपल्याकडे स्टार्टिंग जर बघायचं झालं तर अगदी 15,000पासून पुढे चालू होते. अगदी 15,000 वाली आहे आपल्याकडे, 16,000, 17,000, 18,000 ते अगदी 30,000पर्यंत मध्ये आपल्याकडे मशीन अवेलेबल आहेत. त्यासोबतच सेमी ऑटोमॅटिक मध्ये जर वॉशिंग मशीन जर आपण घ्यायला जाईल तर त्याच्यामध्ये आपल्याकडे स्टार्टिंग रेंज अगदी 10,000पासून पुढे चालू होते. तसेच आपल्याकडे फ्रंट लोड वॉशिंग मशीन देखील अवेलेबल आहेत, ज्यामध्ये आपल्याकडे कंपनी जर बघायचं तर IB कंपनीची आहे, वर्लपूल कंपनीची आहे, LG कंपनीची आहे. तुम्हाला याच्या व्यतिरिक्त अजून जर कोणती कंपनी हवी असेल तर तो देखील आपल्याकडे स्टॉक अवेलेबल होणार आहे. त्यामध्ये तोही तुम्हाला बघायला मिळेल. त्यामध्ये आता आपल्याकडे जर स्टार्टिंग रेंज जर बघाल फ्रंट लोड मध्ये तर त्याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज ही सरासरी 22 ते 23 हजारापासून पुढे चालू होते, ज्याच्यामध्ये तुम्हाला वॉरंटी पिरियड जर सगळ्यात जास्त हवा असेल तर त्यामध्ये आपल्याकडे हे वर्लपूल कंपनीचं मशीन आहे, ज्याला कंपनी आता 5 वर्ष कॉम्प्रिहेन्सिव्ह वॉरंटी ठेवलेली आहे, ज्यामुळे तुम्हाला 5 वर्षामध्ये एकही रुपये खर्च करायचा नाहीये. तर हे देखील मशीन अगदी वर्लपूलमध्ये घ्यायला गेला आपण तर याच्यामध्ये देखील स्टार्टिंग आपल्याकडे अगदी 32 ते 34 हजारापासून पुढे चालू होते.
आपण खरेदी केलेल्या वस्तूंची दुरुस्ती सुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे. एक वेळेस अवश्य भेट द्या.
ग्राहकांनी खरेदी केलेल्या वस्तूंची निशुल्क व सुरक्षित घरपोच डिलिव्हरी दिली जाईल. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या.
खास दसरा व दिवाळीनिमित्त आम्ही सिद्धनाथ इलेक्ट्रॉनिक्समध्ये खास ऑफर्स घेऊन आलेलो आहोत. यामध्ये आपणाला LED TV, fridge, washing machine, आटा चक्की, मायक्रोओव्हन, होम थिएटर, फॅन सर्व खरेदीवरती अगदी 10,000 रुपयाच्या वरील खरेदीवरती पैठणी साडीची आमच्या असंख्य ग्राहकांसाठी ऑफर ठेवलेली आहे. त्याचबरोबर LED TV 43 इंचीच्या पुढे 65 इंची, 75 इंचीपर्यंत आपण या ठिकाणी 25 ते 30 टक्केपर्यंतची सूट देखील ठेवलेली आहे. त्याचबरोबर क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड आणि बजाज फायनान्सच्या माध्यमातून खरेदीवरती सुद्धा अगदी 4000 ते 6000 रुपयेपर्यंतची कॅशबॅक देखील या ठिकाणी ठेवलेली आहे. त्याचबरोबर आटा चक्की, वॉटर प्युरिफायर खरेदीवरती सुद्धा 1500 ते 2000 रुपयाची कॅशबॅक आपल्याला क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड आणि बजाज फायनान्सच्या खरेदीवरती मिळत आहे. त्याचबरोबर फ्रीज, वॉशिंग मशीन खरेदीवरती सुद्धा आपणाला 2000 ते 3000 रुपयाची कॅशबॅक या ठिकाणी क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड आणि बजाज फायनान्स च्या खरेदीवरती सोबत मिळणार आहे. तरी डिस्काउंट ऑफर जी आहे ती साधारण वेगवेगळ्या मॉडेल्स वाईज आहे आणि यामध्ये खूप सारी व्हरायटी आता नवीन हजर स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. तरी एक वेळ अवश्य नक्की भेट द्या ही विनंती. धन्यवाद.
लोकप्रिय व्हायचंय तर लोकराष्ट्र आहे ना. आपल्या परिसरात आपल्या व्यवसायाची परिपूर्ण जाहिरात करून घेण्यासाठी अल्पावधीत जनतेच्या प्रचंड प्रतिसाद मिळत असलेल्या लोकराष्ट्र न्यूज या लोकप्रिय चॅनलवर बातम्या तसेच आपल्या व्यवसायाची जाहिरात देण्यासाठी फक्त 9175981912 आणि 9545597666 या नंबरवर संपर्क साधावा. धन्यवाद.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.